नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शहरातील चित्तोडरोड येथे असलेल्या खंडेराव महाराज मंदिराच्या यात्रा उत्सवाला कालपासून सुरुवात झाली. यावेळेस मान्यवरांच्या हस्ते खंडेराव महाराजांची आरती करण्यात आली. यानंतर महाभंडाऱ्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष गौतम पगारे, गंगाराम गवळी, बापू गवळी, सिद्धप्पा गवळी, योगेंद्र बोरसे, धर्मा गवळी, ॲडव्होकेट विशाल साळवे, संजय अहिरे, विकास बाबर, श्रीरंग जाधव, किशोर सरगर, सुभाष कथा, रामदास महान, बापू मराठे, दत्तू थोरात, प्रकाश भदाने आदी उपस्थित होते.
100 वर्षापूर्वीचं चितोड रोड या ठिकाणी खंडेराव महाराजांचं अस्तित्व आहे. त्याच्यासमोरच एक समाधी आहे. ती समाधी आजच्या या काळातल्या 70 ते 80 वर्षातल्या लोकांनाही माहीत नाही, पण पूर्वीचे लोक सांगून गेले की ही जी भगत म्हणून या मंदिराचं नाव दिलं गेलेलं आहे. अनेक वर्षापासून या मंदिराच्या ठिकाणी यात्रा उत्सव 26 तारखेला केला जातो. नवीन या मंदिराचं जीर्णोद्धार झालं, त्या निमित्तानं आज तिसरा वर्ष पूर्ण होत आहे. या तिसऱ्या वर्षाच्या निमित्तानं आज भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि 3 दिवसाचा कार्यक्रम आपण परिसराच्या माध्यमातून आपण इथे आयोजित करत असतो. आणि आज या मंदिराचं अस्तित्व म्हटलं तर भगत मंदिर म्हणून पाहिलं जातं आणि या जिवंत समाधी इथं या भगतनी घेतलेली आहे आणि याचा सत्व म्हणून अनेकांना इथं त्यांचा जो नवस आहे तो नवस मानून घेतलेला आहे. त्या नवसच्या माध्यमातून त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच माध्यमातून आम्ही या 26 तारखेच्या रोजी खंडेराव महाराजाची यात्रा मोठ्या थाटामाटाने सादर करीत आहोत. आजच्या दिवसाला संध्याकाळी जागरण गोंधळ, उद्या 27 तारखेला अहिराणी कलाकार भैया मोरे, मेघा मुसळे यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तिसऱ्या दिवशी 28 तारखेला शिवाजी महाराजांचा पवाडा, खंडेराव महाराजांचे गाणे रामानंद ओगले TV कलाकार यांना बोलवून हा कार्यक्रम असा या साजरा करीत असतो. जय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.